ब्रिटिश पार्लमेंटचे एक खासदार होते जेफ्री हुन. यांनी 2007मध्ये ब्रिटिश पार्लमेंटमध्ये एक भाषण केलं होतं आणि हे भाषण करत असताना त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला होता की भारत काय आहे, आणि याचं उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं होतं की भारत हे जातीव्यवस्थेचं एक उत्तम उदाहरण आहे. या गोष्टी वारंवार समोर यायला लागलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश B. R. Gavai यांच्यावर झालेल्या बूटफेक हल्ल्यानंतर नुकतंच एक आंतरराष्ट्रीय स्तरावरून एक प्रकरण समोर येत आहे आणि ते प्रकरण आहे प्रेम नावाच्या या विद्यार्थ्याचं. प्रेम बिऱ्हाडे हा विद्यार्थी पुण्याच्या एका महाविद्यालयामध्ये शिकायला होता. या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेऊन तो लंडनला गेला आणि लंडनमध्ये त्याने ज्या कंपनीमध्ये नोकरी मिळवलेली होती त्या कंपनीने त्याच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्याचे डॉक्युमेंट त्याच्या पुण्याच्या महाविद्यालयाला पाठवले. पण पुण्याच्या महाविद्यालयाने त्याला जात विचारली आणि जात विचारून त्यांनी त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाकारलं. या विद्यार्थ्याला लंडनमधली ही चांगली नोकरी सोडावी लागली. हे जाती व्यवस्थेचं भयानक चित्र आहे. जर आंतरराष्ट्रीय स्तरावर अशी परिस्थिती असेल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून जर एखादा विद्यार्थी तुमच्या महाविद्यालयाचं, तुमच्या देशाचं नाव मोठं करत असेल तर तुम्ही त्याला सपोर्ट केला पाहिजे, पण त्याला जाती व्यवस्थेचा सामना करावा लागतो आहे. आणि हीच गोष्ट जेफ्री हुन यांनी हेरली होती आणि म्हणून त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की भारत हे जाती व्यवस्थेचं उत्तम उदाहरण आहे. आपल्याकडे अशी अनेक प्रकरणं झालेली आहेत. तुम्ही जर बघितलं असेल तर रोहित वेमुलाचं प्रकरण आहे, त्यानंतर पायल तडवीचं प्रकरण आहे आणि याच सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने काही दिवसापूर्वी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला सांगितलं होतं की महाविद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जातीव्यवस्था पसरलेली आहे आणि ही जातीव्यवस्था या विद्यार्थ्यांना त्याचा सामना करावा लागत आहे. त्यांच्यासोबत भयानक अशा प्रमाणामध्ये कास्ट डिस्क्रिमिनेशन केलं जात आहे. ते मेडिकलचे विद्यार्थी असतील किंवा आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील, या प्रत्येक क्षेत्रामध्ये हा जातीवाद भयानक प्रमाणामध्ये पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि या सगळ्या गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागत आहे. पण अनेक लोक असं म्हणतायत, आता कुठे जातीवाद राहिलेला आहे, त्यांच्या तोंडावरती हे वर्तमानपत्रे फेकून मारली पाहिजेत. प्रेम बिऱ्हाडे नावाच्या या विद्यार्थ्यावरती BBCने देखील एक स्टोरी केलेली आहे आणि त्याचं भयानक चित्र काय आहे हे त्यांनी समोर आणलेलं आहे. फक्त BBCनेच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरून अनेक अशी वर्तमानपत्र आहेत ज्या वर्तमानपत्रांनी प्रेम बिऱ्हाडेचं प्रकरण समोर आणलेलं आहे. प्रेम बिऱ्हाडे वारंवार लंडनमधून व्हिडिओ तयार करतो आहे आणि तो सोशल मीडियावरती देखील शेअर करतो आहे की नेमकं त्याच्यासोबत काय झालेलं आहे. पण भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारकडून अजूनही या कुठल्याही बातमीची दखल घेण्यात आलेली नाही.
जातीव्यवस्थेचा सामना करत असताना जातीवाद ज्या लोकांसोबत होतो आहे ते व्यक्ती म्हणजे काही बांगड्या भरून बसलेले नाहीत, हे देखील या लोकांनी निश्चितपणाने लक्षात घेणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश B. R. Gavai यांच्या दिशेने जो बूट फेकून मारला गेला त्या बुटाचं उत्तर आम्ही बुलेटने देऊ अशा प्रकारची भाषा देखील केली जाते आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की भारताचं संविधान आल्यानंतर हा जातीयवाद हळूहळू कमी होईल, पण हा जातीवाद काही कमी व्हायचं नाव घेत नाही. या जातीवादाची पाळमुळं फक्त सामाजिक क्षेत्रामध्येच नाही तर राजकीय आणि आर्थिक क्षेत्रामध्ये देखील पसरलेली आपल्याला आज पाहायला मिळतात. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की हा जर जातीवाद संपुष्टात आला तर हा देश एक राष्ट्र म्हणून उभा राहील, कारण जात हा या देशातल्या राष्ट्रनिर्मितीमधला सगळ्यात मोठा अडथळा आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिशेने हा सिद्धांत दिला त्या दिशेने मात्र आपण गेलो नाही. तो सिद्धांत आपण बाजूला ठेवला आणि आपल्या दिशा आपणच निश्चित केल्या. भारतीय संविधानाला बाजूला ठेवलं गेलं. भारतीय संविधानामध्ये असलेलं कलम 14, कलम 15, 16, 17 या सगळ्या कलमामध्ये जर आपण बघितलं तर इथे आपण प्रत्येक ठिकाणी इथला सामाजिक भेदभाव, शैक्षणिक भेदभाव कमी करण्यासाठी आणि जातीय भेदभाव कमी करण्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. पण या तरतुदी आपण बाजूला ठेवलेल्या आहेत. या तरतुदीवरती ना जनता बोलते आहे ना सरकार बोलतं आहे. सरकारने या सगळ्या तरतुदीच्या अनुषंगाने कडक नियमावली लागू केली पाहिजे, पण ही नियमावली देखील लागू केली जात नाही. आणि म्हणूनच ॲट्रॉसिटी ॲक्ट आल्यानंतर तर किमान ह्या जाती व्यवस्थेमधला हा भेदभाव कमी होईल असं वाटत होतं, पण तो देखील कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे आणखीन जास्त कडक कायदे करण्याची गरज आहे. ज्या प्रेम बिऱ्हाडेसोबत ज्या महाविद्यालयाने असं वर्तन केलेलं आहे आणि त्याची नोकरी त्यांना घालवावी लागलेली आहे, त्या महाविद्यालयामधल्या सगळ्यांची नोकरी गेली पाहिजे आणि ते महाविद्यालय बंद देखील केलं पाहिजे. कारण ही जाती व्यवस्था पसरवणारी जी महाविद्यालयं आहेत ही भयानक आहेत आणि याचं अनुकरण दुसरी महाविद्यालयं करतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जाती व्यवस्थेच्या या सिद्धांताला वॉल्टरच्या सिद्धांताची जोड आहे. वॉल्टरचा जो अनुकरणाचा सिद्धांत आहे त्या सिद्धांताची जोड या जाती व्यवस्थेच्या सिद्धांताला आहे. त्याच्यामुळं लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि जिथे हा प्रकार घडतो तिथेच हा प्रकार मारून टाकला पाहिजे. पण तसं होत नाही, त्याचा विस्तार होतो आहे. आज मॉडर्न कॉलेजच्या ने हा जो काही जातीय भेदभाव केलेला आहे तोच जातीय भेदभाव इतर महाविद्यालये देखील करू शकतात. BBCने जी स्टोरी आज बनवलेली आहे त्या स्टोरीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांच्यासोबत हा भेदभाव झालेला आहे आणि त्यांचे करिअर देखील बर्बाद झालेली आहेत. पण याचा विचार मात्र अजूनही कुठल्याही सरकारने केला नाही. 2004मध्ये युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनमध्ये देखील हा प्रश्न उपस्थित झालेला होता आणि त्याच्यानंतर ब्रिटिश पार्लमेंटमध्ये देखील 2007मध्ये जेरमी कार्बिन आणि जेफ्री हुन यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता की भारतामधलं जाती व्यवस्थेचं चित्र किती भयानक आहे. त्याच्यापूर्वी जी काही सुनामी येऊन गेलेली होती तामिळनाडूमध्ये, तिथले देखील चित्र त्यांनी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये चर्चेला आणलेलं होतं. इतकंच नाही तर खैरलांजीचं प्रकरण असेल किंवा खर्ड्याचं प्रकरण असेल, ही सगळी प्रकरणं ब्रिटिश पार्लमेंटमध्ये चर्चेला आली होती. इतकंच नाही तर ही सगळी प्रकरणं युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या आमसभेमध्ये देखील चर्चेला आलेली होती, पण भारत सरकारला याचा काही फरक पडत नाही. 2004मध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटने भारत सरकारला एक पत्र देखील लिहिलेलं आहे की तुम्ही याच्या अगेन्स्टमध्ये काय पावलं उचललेली आहेत ते आम्हाला थोडक्यात सांगा, पण त्यातलं कुठलंही उत्तर अजूनही दिलं गेलेलं नाही. या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त कडक कायदे करणं गरजेचं आहे. ही गोष्ट वारंवार आंतरराष्ट्रीय स्तरावरून देखील सांगितली जाते आहे. खरं तर Dr. Babasaheb आंबेडकरांना असं वाटत होतं की हा प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेला पाहिजे आणि म्हणून त्यांनी 1945मध्ये ड्युबॉईस यांना एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की जातीव्यवस्थेचा जो हा काही प्रश्न आहे हा प्रश्न मला युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या समोर आणायचा आहे. आणि त्या अनुषंगाने ड्युबॉईस आणि Dr. Babasaheb Ambedkar यांच्यामध्ये पत्रव्यवहार देखील झाला होता. त्या पत्रव्यवहारामध्ये Dr. Babasaheb आंबेडकरांनी ड्युबॉईसला अशी विनंती केली होती की तुम्ही जे काही ब्लॅक लोकांचं प्रकरण युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनमध्ये दाखल केलेलं आहे त्या अनुषंगाने मला तुमची काही कागदपत्र पाहिजे आहेत, कारण भविष्यामध्ये मला देखील दलितांचा प्रश्न हा युनायटेड ऑर्गनायझेशनमध्येच मांडावा लागेल की काय असं वाटतं आहे. 1945मध्ये ड्युबॉईससोबत Dr. Babasaheb आंबेडकरांची चर्चा झाली आणि त्यानंतर भारतीय राज्यघटनेचं कामकाज 1946मध्ये सुरू झालं. हे कामकाज Dr. Babasaheb आंबेडकरांच्या हातात आलं आणि Dr. Babasaheb आंबेडकरांना असं वाटू लागलं की भविष्यामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला असे काही कायदे करता येतील, अशा काही तरतुदी करता येतील आणि त्या अनुषंगाने आपल्याला बरंच काही या जातीव्यवस्थेवरती काम करता येईल आणि इथली जातीव्यवस्था संपुष्टात आणता येईल. पण कायदे झाले, राज्यघटना लागू झाली, अनेक नियम आले, ॲट्रॉसिटीचा ॲक्ट आला, बरंच काही काही झालं, पण जातीव्यवस्था मात्र कमी व्हायचं नाव घेत नाही. म्हणून Dr. Babasaheb Ambedkar असं म्हणाले होते की जातीव्यवस्थेचा काटा जर हातामध्ये किंवा पायामध्ये घुसला असता तर या व्यवस्थेमधला हा काटा आम्ही सहज काढून टाकला असता, पण जातीव्यवस्थेचा काटा हा हृदयात घुसलेला आहे, त्याच्यामुळं हृदयाचं ऑपरेशन हे खूप कठीण आहे. हे हृदयाचं ऑपरेशन करणं खूप कठीण आहे आणि त्याच्यामुळं जातीव्यवस्थेचा हा काटा बाहेर काढणं देखील खूप कठीण आहे. म्हणून Dr. Babasaheb आंबेडकरांनी सांगितलं की इथे असं समाजमन तयार करावं लागेल, त्या समाजमनानेच ह्या जातीव्यवस्थेचा काटा बाहेर काढला जाऊ शकतो, पण ते समाजमन मात्र तयार होत नाही. या जातीव्यवस्थेला दिवसेंदिवस खतपाणी घातलं जात आहे आणि Dr. Babasaheb Ambedkar ज्या पद्धतीने सांगतात की वॉल्टरचा सिद्धांत, त्या वॉल्टरच्या सिद्धांतामध्ये जे अनुकरण सांगितलेलं आहे ते अनुकरण इतर लोक देखील करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं हा जातीव्यवस्थेचा जो काही किडा आहे हा किडा अनेकांच्या मेंदूमध्ये जातो आहे, अनेकांच्या हृदयामध्ये घुसतो आहे आणि तो तिथे वळवळ करतो आहे. हा जातीव्यवस्थेचा किडा मारला पाहिजे तरच हा देश सुजलाम सुफलाम होऊ शकतो आणि हा देश एक राष्ट्र म्हणून पुढे येऊ शकतो. पण लोकांना राष्ट्रवाद निर्माण करण्याची घाई झालेली आहे, पण राष्ट्रवादातला प्रमुख अडथळा काय आहे तर जात आहे. या जातीला मारण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही. आपल्याला नेमकं प्रेम बिऱ्हाडेसोबत झालेलं प्रकरण, न्यायाधीश BR Gavai यांच्यासोबत झालेलं प्रकरण आणि जाती व्यवस्थेचे असे अनेक प्रकरणं आहेत ज्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.